पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री संत जोग महाराज की जय. मी तुम्हाला एक कथा सांगत आहे. श्लोक सांगतो. पण ब्रह्महा देवेभ्य विजिज्ञे तस्य ब्रह्मणो विजये देवा अमह्यंत. केनोपनिषदातला. परमेश्वराने देवांना विजय प्राप्त करून दिला, पण देवांना हा विजय आपणच प्राप्त केला असा अहंकार झाला. ही कथा केनोपनिषदातली कथा आहे. देवासुर संग्राम झालेला होता आणि देवासुर संग्राममध्ये देव जिंकले आणि असुर हरले. आणि देव जिंकले म्हटलं, मग आपण जिंकलो की कशी पार्टी करतो, मग तशीच देवांनी सुद्धा पार्टी केली. पार्टी चालू होती. मग देव पार्टी करू राहिले ते, मग अशी फेकाफेकी सुरू झाली. मग अग्निदेव म्हणते, मी एका एका फुकीत दोन तीन असुर जाळले, मी एका फुकीत 50 फुटाचा असुर जाळला. वायुदेव म्हणते, मी एका फुकीत 500 500 देव उडवले आणि दिसलेच नाही ते डबल. मग अग्निदेव मग परमात्म्याला समजते यांना गची बाधा झालेली आहे. गची बाधा म्हणजे गर्व झालेला आहे यांना, अहंकार झाला. मग परमात्मा यक्षाचं रूप धारण करून बाहेर पार्टीच्या बाहेर थांबतो आणि एक एक देवांना देव देव म्हणतो त्याला, तू कोण आहे? मग परमात्मा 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 यक्ष होता. यक्ष त्याला एक ढुसा देतो, तो दूर जाऊन पडतो. दूर जाऊन पडला, मग तो तडून उठतो आणि त्याच्याशी काहीच बोलत नाही यक्षाशी आणि तडून डायरेक्ट इंद्रदेवाजवळ जातो. इंद्रदेवाला म्हणतो, तो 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 माणूस लय डेंजर आहे, आपल्या बसचं काम नाही ते. मग तडून तो इंद्रदेव म्हणतो की अग्निदेवाला बोलाव. अग्निदेव येतो आणि अग्निदेव म्हणतो की इंद्रदेव म्हणतो, अग्नी, बाहेर कोण आलेला आहे बघ बघ बरं. अग्निदेव म्हणतो, काय इंद्रदेव, तुम्ही मला मीने इतकं असुर जाळले, रथ जाळले, मी एका फुकीत रथ जाळले आणि तुम्ही मला अशा माणसासाठी पाठवू राहिले, मला अशा माणसासाठी पाठवू राहिले. मग इंद्रदेव म्हणतो की मी तेवढं म्हणतो तेवढं कर की जाणं. मग अग्निदेव म्हणतो की तुम्ही म्हणता तर जातो. मग अग्निदेव तेथे जातो आणि म्हणतो, तू कोण? मग यक्ष म्हणतो, तू कोण? अग्निदेव म्हणतो, तू मला ओळखत नाही?
मग यक्षानं तू कोण म्हटलं, त्याच्या गर्वाला ठेच पोचली. आणि मग अग्निदेव म्हणतो की मग तू मला ओळखत नाही, मी एवढे युद्ध जाळले, मी इतके असुर जाळले, मी एका फुकीत ब्रह्मांड जाळू शकतो, एका फुकीत ब्रह्मांड जाळू शकतो आणि तू मला ओळखत नाही. मग यक्ष म्हणतो, ब्रह्मांड जाळू शकता, हे ब्रह्मांड काय आहे? मग हे ब्रह्मांड जाळता तुम्ही, तर हे ब्रह्मांड तुमच्याजवळ असेल, दाखवा बरं ब्रह्मांड. तू मग अग्निदेव म्हणतो, तू का खसकेल गिसकेल आहे का? ब्रह्मांड मी काय माझं ठेवीन काय? मग अग्निदेव म्हणतो की तुला माहीत नाही, ब्रह्मांड हे पृथ्वी, आपण जेथे राहतो हे सगळं ब्रह्मांड आहे. मग यक्ष म्हणतो की, यक्ष म्हणतो, यक्ष
किंवा हे गवताची काडी जाळून देतो, एवढं काय.
मग यक्ष खाली बसतो आणि एक गवताची दशी उचलतो आणि त्याला त्याच्या पुढे ठेवतो आणि म्हणतो की ही गवताची दशी, तू एवढं ब्रह्मांड जाळतो तर ही गवताची दशी जाळून दाखव. मग अग्निदेव म्हणतो की मी अख्खं ब्रह्मांड जाळतो आणि या गवताची दशीची तू गोष्ट करू राहिला, अख्खं ब्रह्मांड जाळतो मी. आणि मग यक्ष म्हणतो की ही ब्रह्मांड जाळतो ना, मग ही गवताची दशी जाळून दाखव, मला ऐकून नाही होत तू ब्रह्मांड जाळतो. मग अग्निदेव म्हणतो की ठीक आहे, तू म्हणतो तर जाळून दाखवतो. आणि मग अग्निदेव 3-4 मिनटं आपली, 3-4 सेकंद आपली शक्ती वापरतात, ओम, आणि मग त्यांचे मंत्र म्हणतात आणि फू करतात आणि मग ते 3-4 सेकंद करतात आणि मग थांबतात. ते गवताची जशी तशी तशीच असते. मग अग्निदेव डबल एकदा 5-6 मिनिट करतात. मग तर मग थांबतात, तरी पण ती गवताची जशी तशी तशीच असते. मग ते यक्ष म्हणतो की तुम्ही तर लय ब्रह्मांड जाळण्याची गोष्ट करू राहिले, ते हे गवताची दशीच तर जळली नाही. मग अग्निदेव मागे पुढे पाहतो कोणी आहे का, इकडे तिकडे पाहतो, वरे गिरे पाहतो की कोणते देव आहे का. मग सीधा तडून निघतो आणि अग्निदेवाजवळ जातो आणि अग्निदेवाला म्हणतो की ते काही आपल्या बसचं काम नाही, तो खसकेला जरा, खसकेला तो जरा का. मग तडून तो अग्निदेव म्हणतो की मला मला काही, अग्निदेव म्हणतो की माया बसचं काम नाही बा ते, तो काही खसकेला जरा, माझ्यानं होत नाही ते. मग तो इंद्रदेव म्हणतो की तू वायुदेवाला बोलाव. मग वायुदेव येतो, वायुदेव बी तसंच म्हणतो की ते तुम्ही मला, मी एवढे राक्षस उडवले, रथ उडवले आणि तुम्ही मला एवढ्याशा इथेसाठी पाठवता त्या माणसासाठी. आणि मग वायुदेव जातो.
वायुदेव जातो. मग वायुदेव म्हणतो की कोण आहे तू? मग अग्नी हे यक्ष म्हणतो की तू मला यक्ष म्हणतो, तू कोण? मग अग्निदेव म्हणतो की तू मला ओळखत नाही? मी यक्ष हे वायुदेव आहे. मी एका फुकीत ब्रह्मांड उडू शकतो, ब्रह्मांड उडू शकतो. मी एवढं युद्ध जिंकलं आणि तिच्यात एवढा मोठाले राक्षस जाडले. मग तुम्ही पण ही गवताची जशी जाळ उडून दाखवा बरं. मग हे वायुदेव म्हणतात की मी ना अख्खं ब्रह्मांड उडवतो, तू हे गवताची दशी, अरे मला एकीने उरायलं, तुम्ही हे गवताची दशी उडून दाखवा मग सांगतो. मग ते वायुदेव 5-10 सेकंद एक त्यांची शक्ती वापरतात आणि थांबतात, तरी पण ती गवताई दशी हलतही नाही आणि तशी तशीच राहते. मग वायुदेव डबल डबल एकदा कोशिश करतात, मग तरी ती गवताई दशी तशी तशीच. मग वायुदेव बी मागे पुढे पाहतात आणि म्हणतात, मग यक्ष म्हणतोय, तुम्ही तर लय ब्रह्मांड उडवायची गोष्ट करू राहिले ते आणि हे गवताई तशीच तर हलली नाही. मग तडून तडून ते अग्निदेव वायुदेव मागे पुढे पाहतात आणि कोणी आहे का? मग तडून इंद्रदेवाजवळ जातात. इंद्रदेवाला म्हणतात, काही नाही, ते अग्निदेव वापिस कोण आले ते तुम्हाला माहिती आहे का? अग्निदेवाची पुरी जिरवलती त्या माणसानं, अग्निदेवाची पुरी जिरवलती त्या माणसानं.
का रे, कोणाचा आहे तो कपडे?
मग ते आपल्या बच्चं काही काम नाही बुवा, तुम्हीच जा, तो माणूस लय डेंजर आहे. अग्निदेवाची जिरवली, माई जिरवली त्यानं. मग इंद्रदेव तरी जातात आणि हे यक्ष गायब होऊन जाते आणि तरी पार्वती माता प्रकट होते. मग पार्वती माता प्रकट झाली की इंद्रदेव पार्वती माताला प्रणाम करतात आणि म्हणतात की माते, ते यक्ष नावाचे एक माणूस होते, ते कोण होते अडी? मग ते म्हणत की पार्वती माता म्हणते की ते ते कोणीच नव्हते, स्वयं परमात्मा होते. परमात्मा, तुम्हाला गची बाधा झालेली होती, गर्व झालेला होता, तुम्हाला अहंकार झालेला होता. मग पार्वती माता म्हणते, तुमचा अहंकार बुडवण्यासाठी, जिरवण्यासाठी, तुम्हाला तुमचा अहंकार जिरवण्यासाठी यक्षाचं रूप धारण करून स्वतः परमात्मा आलेले होते. मग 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 पार्वती माता म्हणते, कर्ता कारत्या कारहिता सह, कर्ता आणि कारहिता परमात्मा आणि परमेश्वरच आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, जय श्री.